हॅलो, नमस्कार. मी शर्वरी तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. सुबक पुणे लाईफ आपल्या चॅनलचं नाव आहे. पहिल्यांदा जर आला असाल तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला ह्यातलं काय काय ह्याच्याबद्दलचं म्हणणं आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे, तर तुम्हाला सर्वांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. अर्थातच पौर्णिमा झाल्यानंतर तुमच्यापर्यंत हा व्लॉग येणार आहे तरी देखील. आणि छान असं मी उंबरठा पूजन केलेलं आहे, छान रांगोळी काढली आहे, दारापुढे दिवे प्रज्वलित केलेत, हे सगळं काही तुम्ही बघितलं. थोडंसं थोडक्यात केलेलं आहे, कारण की परत तेच की मागचे दोन व्लॉग बघा म्हणजे तुम्हाला डिटेल्स सगळे समजतील. आणि तुळशी मातेजवळ आज तुलसी विवाह समाप्ती आहे. अजून तरी माझ्या हातून तुलसी विवाह करण्याचा योग आलेला नाही आहे, पण लवकरात लवकर बघूयात पुढच्या वर्षी जमतंय का आणि करण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे. कारण आमच्याकडे असं सासरी मी कोणाला कधी करताना पाहिलेलं नाही आहे, म्हणजे पद्धत वगैरे काही आहे की नाही मला माहिती नाही, पण मला करण्याची खूप इच्छा आहे, तर बघू कसं जमतंय. अशी सगळी सजावट शेजारच्या बिल्डिंगमधलं पण तुम्हाला लाईटिंग वगैरे सगळं दिसतंय. तुलसी मातेची पूजा केली, प्रार्थना केली आणि उंबऱ्याची पूजा झाल्यानंतर मग मी देवांची देखील छान संध्याकाळी पूजा केलेली आहे. तुम्ही जर माझे रेग्युलर सबस्क्रायबर्स असाल किंवा बघत असाल नेहमी तर तुम्हाला माहिती असेल की बऱ्याचदा मी काही काही वेळेला सणावारांना ना संध्याकाळी पण पुन्हा एकदा फुलं देवाची चेंज करते, बदलते. मग सकाळची थोडीशी मुरजलेली असतात, सुकलेली असतात, तर संध्याकाळी त्यांना एक छान फ्रेश वातावरण त्यांच्यासाठी निर्माण व्हावं ह्यासाठी मी हे करत असते. आणि तुम्ही जर हे करत नसाल तर तुम्ही देखील करून बघा. ह्याच्यामुळे देवघराची पण एक छान शोभा वाढते, देवांनाही छान वाटतं, तेही अजून प्रसन्न दिसायला लागतात आणि ऑफकोर्स या सगळ्यामुळे आपल्या घरातलं वातावरण देखील खूपच छान होतं. अशी सगळी पूजा संपन्न झालेली आहे. घरात आज मी एकटीच होते, त्याच्यामुळे साधा दूध साखरेचाच नैवेद्य मी दाखवला, जास्त काही केलं नाही, कारण सध्या एकतर गोडावरती कंट्रोल करणंही माझं सुरू आहे आणि नैवेद्य हा नेहमी गोडच असतो आणि शेवटी हे सगळं आपल्या पोटात जात असतं. देवबाप्पा काही कुठल्याही गोष्टीची मागणी करत नाही. आज आवळ्यावरती असा छानपैकी दिवा लावला जातो, तुपाच्या दोन फुलवाती ठेवून तूप घालून दिवा लावला जातो, कारण की कार्तिक महिन्यापासून म्हणजे आवळ्याचं खूप महत्त्व आहे, कारण की हे आपल्या निसर्गाशी जोडलेलं आहे, आयुर्वेद शास्त्राशी जोडलेलं आहे. तर अशा रीतीने माझी आजची पूजा संपन्न झालेली आहे. पूजा करताना खरं तर ब्लॉग करायचा होता, पण तेवढा तो वेळ मॅनेज होत नव्हता आणि मी बऱ्याचदा तुमच्यासोबत हेही शेअर करत आलेली आहे की काय होतं, पूजा करताना जर मी एकटीच असेल ना तर ते एकीकडे शूट पण करायचं, ते अँगल चेंज करायचे आणि मग ते त्याच्यामध्ये ना कॉन्सन्ट्रेट होत नाही अजिबात. म्हणजे जे आपल्याला थोडीशी आध्यात्मिक बैठक हवी असते ना, तर ते त्याच्यात साध्य होत नाही, त्याच्यामुळे मग मी ते करत नाही. हां, सोबत वेणू असेल किंवा सुधन्वा असेल तर मग थोडंसं मी पूजा करताना त्यांना शूट करायला सांगते. अदरवाईज मग शक्यतो मी ते टाळते आणि पूजा झाल्यानंतर मग मी तुमच्यासोबत शेअर करते. पण अर्थात खूप दिवस झाले एक माझ्याकडे रिक्वेस्ट आलेली आहे, एक कमेंट आलेली आहे की तू कशी सणावाराची पूजा देवांची करते आणि रोजची पूजा कशी करते, तर हे शेअर कर. तर एकदा मी ऑलरेडी एक रोजच्या पूजेसाठीचं साहित्य काय घेते आणि पूजा कशी करते थोडक्यात थोडासा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर तो जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. मी पाहिजे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पण तुम्हाला देते, तो जाऊन तुम्ही बघू शकता. पण एकदा नक्कीच ती रिक्वेस्ट माझ्या लक्षात आहे, ती कमेंट माझ्या लक्षात आहे. जेव्हा केव्हा असं असेल की एक एखाद्या रविवारी एखादा सण आला असेल आणि सुधन्वा घरी असेल तर मग मी ते सगळं मॅनेज करून प्रॉपर कशी मी सणावाराची पूजा करते हे तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर चला, आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि आजच्या दिवसाला देव दीपावली देखील म्हणतात. वाराणसीला तर खूप मोठा दिव्यांचा उत्सव साजरा केला जातो आणि जेव्हापासून अयोध्येत रामलल्लांचं इतकं सुंदर भव्य देऊळ झालेलं आहे, मंदिर उभारण्यात आलेलं आहे, तेव्हापासून तर तिथलं एक वातावरण आणि तिथलं सगळं काही अत्यंत बघण्याजोगं, अनुभवण्याजोगं आणि ती एनर्जी, ती ऊर्जा आपल्यात साठवून घेण्याजोगं आहे नक्कीच. बघू आता आपल्याला प्रत्येकाला केव्हा केव्हा तिथे जाऊन हे सगळं अनुभवण्याची आणि हे आपल्यात साठवण्याची संधी परमेश्वर देतोय. कारण की काय असतं, काही काही ठिकाणी ना मला असं नेहमी वाटतं की काही काही ठिकाणी जाण्याचा तो योग यावा लागतो, त्याशिवाय तुम्ही ठरवून सुद्धा एखादी गोष्ट नाही करू शकत. तर आज तुम्हाला जसं मी पूजेत काय काय केलं हे सांगितलेलं आहे, ते सगळं मी केलेलंच आहे. आजचा जो दिवस आहे तर शंकरांनी या तीन असुरांचा जो नाश केला, म्हणजेच थोडक्यात काय तर आपण म्हणूया की मोह, मत्सर, आसक्ती, अज्ञान अशा दुष्ट प्रवृत्तींचा वाईट नकारात्मक दृष्टीनी ज्या गोष्टी पुढे जातात अशा गोष्टींचा भगवान शंकरांनी नाश केला आणि आपल्याला चांगलं वागावं, आपण चांगलं ज्ञान घ्यावं आणि आपण उत्तम विचार करावे, आपण कोणाबद्दल ईर्ष्या ठेवू नये, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करायला लावणारी ही गोष्ट आहे. गोष्ट तर सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे मी अख्खी काही डिटेल गोष्ट सांगत नाही, पण एक थोडक्यात आढावा घेतला ज्यांना विसर पडला असेल त्यांच्यासाठी. आणि ह्याच्यातून ना आपण पुन्हा पुन्हा आपल्या प्रत्येक सणांमधून हेच शिकतो. इतकी सुंदर आपण सगळीकडे दिवे प्रज्वलित करतो, तर कायमच अंधारावरती प्रकाशाची मात आहे, अज्ञानावरती ज्ञानाची मात आहे.
हे आपण कायम ह्याच्यातून धडा घेतच असतो, शिकत असतो आणि तेच आपण आयुष्यामध्ये अनुभवतो की जेव्हा जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला व्यवस्थितपणे फोकस करतो, प्रकाशमान करणं म्हणजे काय, तर त्या गोष्टीकडे स्वतःला व्यवस्थितपणे फोकस करणं, त्या गोष्टीकडे स्वतःला नीट नियंत्रित करून त्या प्रश्नावरती उत्तर शोधणं किंवा एखाद्या गोष्टीवरती उपाय काढणं, ही गोष्ट असते शेवटी आपल्याला प्रत्येक आपल्या सणांमधून शिकण्याची, असं मला एक नेहमीच वाटतं. ह्या सध्या सगळ्याबद्दल बोलायला मी काही कोणी खूप मोठी नाही आहे, पण जे मी माझ्या आजी आजोबांकडून, आईबाबांकडून शिकत आले किंवा मला स्वतःला ह्या सगळ्यातून जे जाणवतं ते मी तुमच्यासोबत अगदी मनापासून शेअर करत असते. आजच्या दिवशी आणि खूप जणांना शंकराच्या मंदिरामध्ये, देवळामध्ये जाऊन दीपदान देखील करतात. त्रिपुरारी पौर्णिमेची खास वेगळी वातही बनवली जाते. पूर्वी आपल्या आज्या नेहमी करायच्या बघा, आणि शंकराच्या देवळामध्ये जाऊन ती वातही, दिवाही तो प्रज्वलित करायच्या. तर आता आपल्याला हे जरी शक्य नसलं तरी आपण आपल्या घरातल्या देवांसमोर मात्र हे खूप छान पद्धतीने करू शकतो. आपल्या मुख्य दरवाजाची पूजा करणं असेल, उंबरठा पूजन असेल, तुळशी मातेचं स्मरण असेल, तिच्याभोवती छान आरास करून तिची प्रार्थना करणं असेल, तर या सगळ्या गोष्टी आपण करतच असतो आणि करायला पाहिजेत. अगदी सगळं शास्त्रोक्त साग्रसंगीत जरी आपल्याला नाही जमलं तरी मनापासून आपल्याला जे जमेल ते करायला काहीच हरकत नाही असं मला नेहमी वाटतं. कारण की जे मनापासून करतो आपण ते त्या त्या गोष्टीपर्यंत, मग देव असेल किंवा आपलं काम असेल ऑफिसचं किंवा घरातलीही कामं असतील, त्याचं फळ तिथपर्यंत चांगल्या पद्धतीने मिळतंच आपल्याला. कारण आपण मनात खूप चांगली भावना ठेवलेली असते, आपली वृत्ती त्याबद्दलची खूप चांगली असते आणि त्याच्यामुळे त्याची फळं आपल्याला नक्कीच मिळतात ह्या मताची मी आहे. आणि अशा पद्धतीने मी जेव्हा जेव्हा काम केलेलं आहे तेव्हा मला त्याचा खूप चांगला प्रत्यय देखील आला आहे. त्यामुळे मी तुम्हाला हे खूप काय म्हणते, अगदी अनुभूती आल्यासारखं हे मी तुम्हाला सांगते की खरंच हे करून बघा. थोडंसं नक्की काय करायचं माहिती नसेल ना, तर त्यावेळेला प्रत्येक गोष्ट करताना, पूजा करताना देवाची माफी मागा की मला एक्झॅक्टली नक्की माहिती नाही आहे काय करायचं आहे. पहिल्यांदा तर आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. आपल्याकडे आज खूप सारी पुस्तकं अवेलेबल आहेत, आपल्याकडे आज यूट्यूब चॅनलमधनं पण खूप सारे जण सांगणारे आहेत. पण तरी काही गोंधळ होत असेल किंवा असं वाटत असेल की काहीतरी राहिलंय, तर क्षणोक्षणी पूजा करताना देवाची माफी मागितली ना की मनापासून केलेली भक्ती त्याच्यापर्यंत पोहोचते, असं मला खूप मनापासून वाटतं. आजच्या दिवशी खूप जण ना विष्णूचं देखील नामस्मरण करतात. पौर्णिमा आहे तर लक्ष्मी मातेचं देखील पूजन करतात आणि त्याची देखील फळं खूप छान मिळतात. मी देखील माझ्या परीने मला जेवढं करता आलं आहे, भगवान शंकराची प्रार्थना करणं असेल, भगवान विष्णूंची असेल, महालक्ष्मी मातेची असेल, तर ते मी मनापासून केलेलं आहे. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला ह्याच्यातून थोडं तरी मोटिवेशन मिळालं का, तर मला हे सगळं खाली कमेंट्स करून नक्की सांगा. पूजा कशी वाटली, तुम्ही कसं ह्या पद्धतीने करत असता घरी, हे देखील मला कमेंट्स करून नक्की सांगा.
आवडला असेल व्हिडिओ, चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर सबस्क्राईब नक्की करा, बेल बटन आयकॉन प्रेस करा आणि काय आवडलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर खूप आवडला आहे ना तर लाईक नक्की करा, तुमच्यासारख्या सगळ्यांबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching and bye.